या NEWS बुलेटिनचे सहप्रायोजक आहेत गोकुळ.
महायुतीच्या अधिकृत उमेदवारांच्या विरोधात भूमिका घेणाऱ्या बंडखोर उमेदवारांना आणि कार्यकर्त्यांना पक्षात कोणताही थारा दिला जाणार नाही, तसेच त्यांच्यावर कठोर कारवाई केली जाईल, असा सज्जड इशारा पालकमंत्री उदय सामंत यांनी दिला. रत्नागिरी नगर परिषदेच्या सार्वत्रिक निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर शिवसेना आणि भारतीय जनता पक्षाच्या महायुतीचा भव्य मेळावा मोठ्या उत्साहात संपन्न झाला. जिल्ह्याचे पालकमंत्री तथा उद्योगमंत्री उदय सामंत यांनी यावेळी कार्यकर्त्यांना मार्गदर्शन करताना युतीचा धर्म आणि शिस्त पाळण्याचे महत्त्व स्पष्ट केले. सामंत यांनी आपल्या भाषणाच्या सुरुवातीला भाजपचे प्रदेशाध्यक्ष आणि राज्याचे माजी सार्वजनिक बांधकाम मंत्री रवींद्र चव्हाण यांचे रत्नागिरी जिल्ह्यात स्वागत केले. कोकणातील एक सहकारी जगातील सगळ्यात मोठ्या पक्षाच्या महाराष्ट्राच्या अध्यक्षपदावर बसलेला आहे, हे आमच्यासाठी आणि कोकणवासियांसाठी अतिशय महत्त्वाची बाब आहे, असे गौरवोद्गार त्यांनी काढले. त्यांनी स्पष्ट केले की युती केवळ केली नाही तर ती टिकली पाहिजे आणि युतीच्या प्रत्येक नगरपालिका व नगरपंचायतीवर भगवा फडकला पाहिजे. महाराष्ट्रातील प्रचाराची सुरुवात रत्नागिरीतून केल्याबद्दल त्यांनी रवींद्र चव्हाण यांचे विशेष आभार मानले. कार्यकर्ता असू दे, माझं नाव घेऊन समर्थक म्हणून सांगणारे यांची गय केली जाणार नाही. तो माझ्या पक्षाने दिलेल्या उमेदवाराच्या विरोधामध्ये प्रचार करण्याचा प्रयत्न करेल तर त्याच्यानंतर पुढील चार वर्ष पालकमंत्री म्हणून त्यांना माझ्याबरोबर संसार करायचा आहे, त्याच्यामुळे तुम्हाला चिंता करण्याची आवश्यकता नाही. याचा अर्थ बंडखोर कार्यकर्त्यांना पालकमंत्री म्हणून सामंत यांचे सहकार्य मिळणार नाही, असे ठणकावले.